तर केतूच्या स्कूलमधून जे शूज मिळणार आहेत तर ते आज घ्यायला जायचे आहेत.
छान वाटतं ना?
एक्सरे वगैरे काढायला सांगितले तर ते. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता दुपारचे पावणे बारा झालेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळची जी काही आपली रेग्युलर कामं असतात ती सगळी झालेली, देवपूजा झाली, त्याचबरोबर सकाळी केतूला डबा वगैरे दिला होता आणि आज केतू जरा लवकर आलेली आहे, साडे अकरालाच ती घरी आली. तर आता ती तिकडे त्या बेडरूममध्ये बसून अभ्यास करते आणि आता मी इथे स्वयंपाक करते. आज स्वयंपाकामध्ये चपाती आणि भेंडीची भाजी करणार आहे. तर आता भेंडी कट करून घेतलेली आहे, आता भेंडीला फोडणी देते. चला,
तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी कशी करते हे सांगणार नाही, कारण तुम्हाला तर माहिती मी अगदी सोप्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करत असते आणि भेंडीची भाजी करायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटात ही भेंडीची भाजी होती. तर ह्या भेंडीच्या भाजीचा एक किस्सा माझा लहानपणीपासूनचा आहे. म्हणजे लहानपणी आमच्या घरामध्ये भेंडीची भाजी मला अजिबात आवडायची नाही, मात्र माझ्या बहिणीला खूप आवडायची. भेंडीची भाजी केली की मला चपाती खायला खूप कंटाळा यायचा, परंतु जेव्हा गवारीची भाजी करायची ना माझी मम्मी, तेव्हा मला खूप आवडायची, कारण ती गवारीची भाजी माझी फेवरेट होती. काळा तिखट घालून माझी मम्मी करायची आणि अजूनही माझी गवारीची भाजी फेवरेट आहे. मात्र लग्नानंतर माझं माइंड चेंज झालं, कारण घरामध्ये मुलांना भेंडीची भाजी खूप आवडते आणि त्यामुळे मी सतत भेंडीची भाजी करायची. मात्र ह्या भेंडीच्या भाजीमध्ये मी हिरवी मिरची टाकायची ऐवजी लाल तिखटाचा वापर करायला लागले आणि लसूण भरपूर टाकायला लागले. त्यामुळे ती मला भाजी स्वतःला पण खूप आवडायला लागली. मुलं खातात म्हणून मी पण थोडंफार ट्राय करायला लागले आणि आता हळूहळू मला ती भेंडीची भाजी इतकी आवडते की आता ती माझी फेवरेट झालेली आहे. त्यामुळे आठवड्यातून एक दोन वेळा तरी मी भेंडी करतेच, कारण मला स्वतःला खूप आवडायला लागली. आणि केतू तर खूप आवडीने खाते आणि चपाती मग व्यवस्थित ती खाते भेंडीची भाजी असेल तर. तिला जरा थोड्याफार कोरड्या भाज्या जास्त आवडतात पातळ भाज्यांपेक्षा. मला मात्र थोड्याशा पातळ भाज्याच आवडतात. तर गवारीसुद्धा मी पातळ करते. तर तुमच्यासोबत पण असं झालं आहे का? अगोदर लग्नाच्या अगोदर आपण काही भाज्या खात नव्हतो, परंतु लग्न झाल्यानंतर आपण सगळ्या भाज्या खायला लागलो आहे. तर मला तरी वाटतं की प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत असं घडत असेल, कारण आपण तेव्हा लहान असतो तेव्हा आपण हट्ट करत असतो आपल्या आईवडिलांकडे, त्याच पद्धतीने आपली मुलंसुद्धा आपल्याकडे हट्ट करतात आणि ही भाजी खाणार नाही, ती भाजी खाणार. तर असं तुमच्यासोबत झालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे मी कणिक मळत असताना केतू फ्रूट कट करत होती आणि मध्ये मध्ये मलासुद्धा भरवत होती. केतू खरंच खूप मायाळू आहे. ती कोणती पण गोष्ट खात असेल ना तर आधी मला भरवते आणि मग स्वतः खाते. तर खरंच मुली खूप मायाळू असतात. तसं तर वेदांत पण आहे, पण वेदांत असा व्यक्त नाही होत, व्यक्त होऊन दाखवत नाही. तर चला आता माझ्या सगळ्या चपात्या पण व्हायला लागलेल्या आहेत.
तर आता संध्याकाळचे पावणे चार झालेले आहेत. मी आणि केतू निघाले मार्केटमध्ये. तर केतूच्या स्कूलमधून जे शूज मिळणार आहेत तर ते आज घ्यायला जायचे आहेत, कारण आता दिवाळी झाल्यानंतर त्यांना शूज घालावे लागतात. तर चला पटकन आपण तिचे शूज घ्यायला जाऊया आणि सेट येऊन जर का तिथे मला वाटलं तर मी शूट नक्की घेईन. तर चला.
तर केतूचे शूज मी इथे घ्यायला आली, परंतु त्यांचा सगळा स्टॉक संपला होता. तर स्कूलवाल्यांनी त्यांना कार्ड दिलेलं आहे, ते कार्ड दाखवायचं आणि शूज घ्यायचे. आणि ह्याचं पेमेंट ऑलरेडी आम्ही फीमध्ये केलं होतं. तर त्यामुळे त्यांनी आता सांगितलं की जेव्हा स्टॉक येईल तेव्हाच या, म्हणजे दोन तीन दिवसांनी फोन करूनच या, तेव्हाच तुम्हाला शूज मिळतील. त्यानंतर आता आम्ही इथे सुपर मार्केटमध्ये आलेलो आहोत. थोडंफार मला खरेदी करायचं होतं आणि इथे केतू सुपर मार्केटमध्ये आले की तिला जे हवं किचन वगैरे अशा गोष्टी बघत असते आणि इथे मला ती दाखवते, मम्मा हे घेऊया का, मम्मा हे घेऊया का. कारण सध्या किचनची अजिबात गरज नाही आहे आणि गरज नसताना कोणतीही गोष्ट घेऊ नये असं मला वाटतं. त्यानंतर इथे मी हळदी कुंकवाचा करंडा बघितला तर मला खूप आवडला, खूप छान आहे. अशाच पद्धतीचा करंडा मी सांगलीमधल्या घरामध्ये पण घेतलेला
आहे. आपला सांगलीचा जो आहे ना तो खूप प्लेन आहे. कितीला आहे बघायला पाहिजे याची प्राइस, कितीला आहे? तर मी आणि केतू मार्केटमधून घरी आलो आणि आल्यानंतर मग मी चहा वगैरे पिला आणि आता पुन्हा संध्याकाळचे सात वाजलेत आणि मी पुन्हा आता बाहेर चालले. बाहेर म्हणजे दवाखान्यात चालले, कारण तुम्हाला तर माहिती आहे मी गेले पंधरा वीस दिवस माझी तब्येत ठीक नाही आहे. मला जरा थोडासा खोकला होतो आहे. तर खोकला म्हणजे आपला नॉर्मल नाही आहे, कोरडा खोकला आहे. तर त्याच्यासाठी पुन्हा आता मी दवाखान्यात जाते. जेव्हा मी आजारी पडली होती गणपतीच्या वेळेस तेव्हा मी सांगलीमधल्या दवाखान्यात गेली होती, परंतु आता इकडे आल्यापासून मला थोडासा कोरडा खोकला यायला लागला आहे. तर त्यामुळे आता मी निघालेली आहे. तर चला आधी पहिले दवाखान्यात जाऊन येते आणि नंतर आल्यावरती तुमच्याशी बोलते. चला. आणि इथे तुम्ही बघू शकता मी दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. तर आता पटकन बाहेर जाऊन येते.
तर आता इथे मी दवाखान्यात आली आणि सुरुवातीला तर एवढी गर्दी वाटत नव्हती, परंतु नंतर गर्दी वाढली आणि पेशंट पण आरामात घेत होते, त्यामुळे मला खूप लेट झाला.
तर मंडळी आत्ताच मी जस्ट दवाखान्यातून आली, कारण बराच वेळ झाला, कारण भरपूर गर्दी होती आणि मला काही रिपोर्ट काढायला सांगितले, म्हणजे एक्सरे वगैरे काढायला सांगितले, तर ते उद्या किंवा परवा काढेन मी आणि ते बघून पुन्हा ते वेगळं औषध देणार आहे. आता सध्या त्यांच्या जवळचं जे औषध आहे ते दिलेलं आहे. तर चला आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणजे भाजी वगैरे करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.